महाराज महादेवाप्पा ब्रह्मचारी महाराज यांची पालखी आज मौजे चांदापूर डोंगर तिकट तुकाई या ठिकाणी आलेली आहे. काय सांगाल, आज अगदी पालखीचं जल्लोषामध्ये स्वागत करण्यात आलेलं आहे.
हो, ही आता आज 34 वर्षापासून ही परंपरा चालत आलेली आहे. हे श्री क्षेत्र जालना ते श्री क्षेत्र चिडगोप्पा कर्नाटक इथे आम्ही गेल्या 34 वर्षापासून पायी यात्रा करत आहोत. याच्या अगोदर आमचे वडील राजधर आप्पा परळकर हे करत होते. त्याच्यानंतर आम्ही वारसानी आम्ही ही पालखी चालत आहोत. अशीच ही दरवर्षी अशीच उत्सवात पालखी येत असती चांदापूर येथे.
जालन्याहून कधी निघालेली आहे पालखी?
जालन्याहून ही 26 तारखेला निघालेली.
बरं, आता पुढं प्रस्थान कुठं आहे?
आता पुरं घातनांदूर म्हणून आहे एक, आज इथं मुक्काम असतो चांदापूरमध्ये.
आज चांदापूरमध्ये खरोखरच पालखीचं उत्साहामध्ये स्वागत केलेलं आहे. रेस देखील पाहिलेले आहेत अनेकांनी अगदी.
हो हो हो.
आणि इथं काय नियोजन असणार आहे आता सध्या?
आता इथं एक आरती होईन, आमच्या गुरूंची आरती होणार आहे, राजधर आप्पा, परमपूज्य राजधर आप्पा म्हणून. आणि नंतरून इथं प्रासादी होईन, सगळा भंडारा असतो इथं.
परत 34 वर्षाचा काय अनुभव आहे? कारण जीवनामध्ये येत असताना सुख दुःख असतात, चढ उतार असतात, पण चौथी
हो आहे ना, भरपूर जेवढे पण इथं भाविक लोक आहे त्यांना भरपूर अनुभव आहे. ज्यांना काही अडचणी असन, घरातमध्ये लेकरांची असन, कुठं कोणाचं परिस्थिती असन, कुठे कोणाचं काही दुखत असन, कुठं कोणाचं काही तकलीफ असन, तर हे आप्पांच्या, आमच्या माधव आप्पांच्या आशीर्वादाने या सगळ्या गोष्टी दूर होतात. आमचा एक आप्पांची एक वैशिष्ट्य आहे की त्यांचा भंडारा लावल्यानंतर कोणचं पण दुखणं असू, कोणची पण अडचण असू, हे सगळ्या गोष्टी या पुरं होत आहे,
म्हणजे दुःखातून मुक्त होतं.
मुक्त होत.
बरं, काय सांगायचं आज, काय संकल्प कराल? कारण आज या ठिकाणी डोंगर तुकाई ही पवित्र भूमी आहे, चांदापूर ही नगरी पवित्र भूमी आहे, परळी वैद्यनाथाच्या नगरीमध्ये आपण आहात, काय सांगायचे?
हो नाही, आज आम्ही आता सकाळच्याला वैद्यनाथ मंदिरातून, इथं आमचं मठ आहे, इथं सकाळी आम्ही आमच्या मठातून प्रस्ताव केलेला आहे. इथं आपलं लिंगायत धर्माचं एक मठ आहे आपल्या वैद्यनाथ मंदिराला लागून, तिथून आम्ही सकाळी प्रस्ताव करून इथं आज डोंगर तुकाई इथं आम्ही आलेलो आहे. इकडं आमच्या गुरूंची मूर्ती आहे राजधर आप्पा परळकर, ते अगोदर दिंडी चालक होतात आणि त्यांच्यानंतर आम्ही हे दोरा धरलेला आहे. आता असंच परंपरानुसार आम्ही हे चालत राहणार.
34 वर्ष पूर्ण झालेले आहेत, पुढं किती दिवस परंपरा ही चालणार आहे?
हो हो, हे जोपर्यंत आमच्यामध्ये जीव राहील तोपर्यंत चालणार.
अरे वा, आज भाविकासाठी काय आशीर्वाद द्यायचा आज?
हो, भाविकांसाठी त्यांना तर माहिती आहे सगळ्या भाविकांना की आप्पांचा आशीर्वाद म्हटलं तर शेवट आशीर्वाद आहे.
म्हणजे आशीर्वाद कायमस्वरूपी राहणार आहे.
हो, कायमस्वरूपी राहणार.
आपण गवळी समाजचे आपल्यापाशी थोड्याशा म्हशी होत्या, तात्पुरतं आपलं करून खात होतो हातावर. त्यांच्या आशीर्वादानं आज आपल्यापाशी 40 ते 45 म्हैस आहे, कोटा आहे गुरुच्या आशीर्वादानं माझ्या. आणि गुरु ज्यावेळेस माझ्यापाशी आले त्यावेळेसपासून मला कुठल्याही गोष्टीचं काहीही कमी नाही. नंबर 1 सोन्याचा दिवस निघाला माझा चांदापूर गावातल्या भाविकांना सगळ्यांनाच.
अजून कोणाला बोलायचं?
आणि आमच्या पिढ्यानपिढी आमचे जीव आहे तोपर्यंत आमचा हे वारसा चालणार.
हे
जालना येथून कर्नाटक हुमनाबाद येथील चिटगोपा येथेपर्यंत जाते. धुळ्यातील लोक तसेच येताना परभणी, मानवत इथून अनेक भाविक येतात. त्यांचे आम्हाला खूप अनुभव आहेत. आप्पाच्या आशीर्वादाने सर्व लोकांची इच्छा पूर्ण होते. कवळी समाजातील म्हशीचा व्यवसाय असल्याने त्यांची इच्छा सदरची आप्पा पूर्ण करतात. सदरची प्रथा ही 34 वर्षापासून जालना येथून कर्नाटकपर्यंत चालू आहे. आम्हाला याच्यातले अनेक अनेक वेगवेगळे अनुभव आलेले आहेत. प्रत्येक मनुष्याची इच्छा पूर्ण होत असते.